मागील व्हिडिओमध्ये आपण राज्यघटनेने दिलेले मूलभूत हक्क कोणते आहेत, त्यानुसार कोणते कलम आहे आणि मूलभूत हक्कांची कोणती वैशिष्ट्ये आहेत हे जाणून घेतलं आहे. तर आजपासून आपण कलम सविस्तरपणे जाणून घेण्यास सुरुवात करूयात. कलम बारा व्याख्या या भागात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर राज्य या शब्दात भारताचे सरकार व संसद आणि राज्यांपैकी प्रत्येक राज्याचे शासन व विधानमंडळ आणि भारताच्या राज्यक्षेत्रातील अथवा भारत सरकारच्या नियंत्रणाखालील सर्व स्थानिक किंवा अन्य प्राधिकरणे यांचा समावेश आहे. राज्य ही संज्ञा मूलभूत हक्कासंबंधीच्या वेगवेगळ्या तरतुदींमध्ये वापरण्यात आलेली आहे. म्हणूनच राज्यघटनेच्या तिसऱ्या भागातील कलम बारा मध्ये या संज्ञेची व्याख्या दिलेली आहे. त्यानुसार राज्यामध्ये खालील बाबींचा समावेश होतो. एक, भारताचे सरकार आणि संसद म्हणजेच केंद्र सरकारची कार्यकारी आणि विधानमंडळे. दुसरे, राज्यांचे सरकार आणि कायदेमंडळ म्हणजेच राज्य सरकारचे कार्यकारी आणि विधानमंडळे. तिसरे, सर्व स्थानिक प्राधिकरणे म्हणजेच नगरपालिका, पंचायती, जिल्हा मंडळे, सुधारणा न्यास इत्यादी. चौथे, इतर सर्व प्राधिकरणे म्हणजेच भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात L I C, O N G C, SAIL इत्यादींसारखी वैधानिक किंवा गैरवैधानिक प्राधिकरणे. सर्व घटकांचा समावेश करता यावा म्हणून राज्याची व्याख्या व्यापक अर्थाने केलेली आहे. या घटकांच्या कृतींमुळे मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास त्यांच्या विरुद्ध न्यायालयात आव्हान केलं जाऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्याच्या वतीने कार्यरत असणारी खाजगी मंडळे किंवा संस्था यांचा देखील कलम बारा अंतर्गत राज्य या संज्ञेमध्ये समावेश होतो. कलम तेरा, मूलभूत हक्कांशी विसंगत असलेले अथवा त्यांचे न्यूनीकरण करणारे कायदे. यामध्ये पहिले आहे, या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेले सर्व कायदे ते जेथवर या भागाच्या तरतुदींशी विसंगत असतील तेथवर ते अशा विसंगतीच्या व्याप्तीपुरते शून्यवत असतील. दुसरे आहे, राज्य या भागाने प्रदान केलेले हक्क हिरावून घेणारा किंवा त्यांचा संकोच करणारा कोणताही कायदा करणार नाही आणि या खंडाचे उल्लंघन करून केलेला कोणताही कायदा त्या उल्लंघनाच्या व्याप्तीपुरता शून्यवत असेल. तिसरे आहे, या कलमात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर एक, क कायदा यात भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्या इतकाच प्रभावी असलेला कोणताही अध्यादेश, आदेश, उपविधी, नियम, विनियम, अधिसूचना, रूढी किंवा परिपाठ यांचा समावेश नसेल. ख अंमलात असलेले कायदे यात भारताच्या राज्यक्षेत्रातील विधानमंडळाने किंवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याने या संविधानाच्या प्रारंभापूर्वी पारित केलेल्या किंवा पूर्वी निरसित न झालेल्या कायद्याचा समावेश आहे. मग असा कोणताही कायदा किंवा त्याचा कोणताही भाग त्यावेळी मुळीच किंवा विशिष्ट क्षेत्रांमध्ये अंमलात नसला तरी हरकत नाही. चौथे आहे, या अनुच्छेदातील कोणती या कलमातील कोणतीही गोष्ट कलम तीनशे अडुसष्ट अन्वये केलेल्या संविधानाच्या कोणत्याही सुधारणेस लागू असणार नाही. हे हा नियम संविधान चोवीसावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम दोन द्वारे समाविष्ट केलेला आहे. तर मूलभूत हक्कांशी विसंगत असणारे किंवा त्यांचा अवमान करणारे सर्व कायदे रद्दबातल ठरतील असे कलम तेरामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास कलम तेरामध्ये न्यायिक पुनरावलोकनाची तरतूद केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीसद्वारे आणि उच्च न्यायालयांना कलम दोनशे सव्वीसद्वारे न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार प्रदान करण्यात आला आहे. ते मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या कारणास्तव कायदा असंवैधानिक आणि अवैध घोषित करू शकतात. कलम तेरामध्ये कायदा या संज्ञेचा विस्तृत अर्थ मांडण्यात आला आहे. त्यात पुढील बाबींचा समावेश होतो. एक, संसदेने किंवा राज्य विधानमंडळांनी लागू केलेले कायमस्वरूपी कायदे. दोन, राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी जारी केलेले अध्यादेश व तत्सम हंगामी कायदे. तीन, आदेश, उपकायदा, नियम, नियमन किंवा अधिसूचना यासारख्या प्रत्ययुक्त विधिविधानाच्या स्वरूपातील वैधानिक साधने अथवा कार्यकारी कायदे. आणि चार, कायद्याचे गैरवैधानिक स्रोत म्हणजेच कायद्याचे पाठबळ असलेल्या प्रथा किंवा चालीरीती. अशा प्रकारे केवळ संसदेने तयार केलेले कायदेच नाही तर वरीलपैकी कोणत्याही बाबींमध्ये मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास त्याविरोधात न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते. अशा कायद्यांना रद्दबातल घोषित केले जाऊ शकतात. कलम तेरामध्ये नमूद केल्याप्रमाणे घटना दुरुस्ती हा कायदा नाही, त्यामुळे घटना दुरुस्ती विरोधात न्यायालयामध्ये आव्हान देता येत नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या प्रकरणामध्ये याबाबत पुढील प्रमाणे निर्णय दिला. एखादी घटना दुरुस्ती संविधानाच्या मूलभूत संरचनेचा भाग असलेल्या मूलभूत हक्काचे उल्लंघन करते असे सिद्ध झाल्यास तिच्या विरोधात आव्हान केले जाऊ शकते आणि अशी घटना दुरुस्ती अवैध ठरवण्यात येते. आता आपण समानतेचा हक्क काय आहे ते सविस्तर जाणून घेऊयात. यामध्ये कलम चौदा, कायद्यापुढे समानता. राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही.
कलम चौदा नुसार शासन कोणत्याही व्यक्तीला कायद्यापुढे समानता किंवा भारताच्या राज्यक्षेत्रातील कायद्यांचे समान संरक्षण नाकारणार नाही. ही तरतूद भारतीय नागरिक तसेच परकीय व्यक्तींनाही हा हक्क प्रदान करते. त्याचबरोबर येथे व्यक्ती या संज्ञेत वैधानिक महामंडळ, व्यावसायिक संस्था, नोंदणीकृत संस्था किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या कायदेशीर व्यक्तींचा समावेश होतो. कायद्यापुढे समानता ही मूळ ब्रिटिश संकल्पना आहे, तर कायद्यांचे समान संरक्षण ही संकल्पना अमेरिकन राज्यघटनेतून घेतलेली आहे. पहिल्या संकल्पनेचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. एक, कोणत्याही व्यक्तीला कोणतेही विशेष विशेष अधिकार नसणे. दुसरे, सामान्य न्यायालयांद्वारे प्रशासित केल्या जाणाऱ्या सामान्य कायद्यांप्रती सर्व व्यक्तींची समान अधीनता. आणि तिसरे, कोणतीही व्यक्ती श्रीमंत किंवा गरीब, वरिष्ठ किंवा कनिष्ठ, सरकारी किंवा बिगर सरकारी कायद्यापेक्षा श्रेष्ठ नाही. कायद्यांचे समान संरक्षण या दुसऱ्या संकल्पनेचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. एक, समान परिस्थितीत कायद्याद्वारे प्रदान केलेले विशेष अधिकार आणि दायित्वे या दोन्हींबाबत समानता. दुसरे, समान परिस्थितीत असणाऱ्या सर्व व्यक्तींना समान स्वरूपाचे कायदे समानतेने लागू. आणि तिसरे, समान व्यक्तींमध्ये कोणताही भेदभाव न करता समान वागणूक देणे. अशा प्रकारे कायद्यापुढे समानता ही नकारात्मक तर कायद्यांचे समान संरक्षण ही सकारात्मक संकल्पना आहे. मात्र दोन्ही संकल्पनांचे उद्दिष्ट कायदेशीर स्थिती, संधी आणि न्याय यांच्याबाबत समानता प्रस्थापित करणे हेच आहे. जेथे समान आणि असमान व्यक्तींना भिन्न वागणूक दिली जाते तेथे कलम चौदा लागू होत नाही असे सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलेले आहे. कलम चौदा वर्गभेदावर आधारित कायदे निर्मितीला प्रतिबंध करत असले तरी ते कायद्याद्वारे व्यक्ती, वस्तू आणि व्यवहारांचे संयुक्तिक वर्गीकरण करण्यास परवानगी देते. मात्र असे वर्गीकरण अनियंत्रित, कृत्रिम किंवा फसवणूक करणारे नसावे, त्याऐवजी ते आकलनक्षम आणि पर्याप्त फरकांवर आधारित असावे. कायद्याचे राज्य, कायद्यापुढे समानता ही संकल्पना कायद्याचे राज्य या संकल्पनेचा एक घटक आहे. ब्रिटिश न्यायतज्ञ ए व्ही डायसी यांनी मांडलेल्या कायद्याचे राज्य संकल्पनेत खालील तीन घटक किंवा पैलू आहेत. एक, अनियंत्रित सत्तेचा अभाव म्हणजेच कायद्याचे उल्लंघन केल्याशिवाय कोणालाही शिक्षा होऊ शकत नाही. दुसरे, कायद्यापुढे समानता म्हणजे सामान्य न्यायालयांद्वारे प्रशासित केल्या जाणाऱ्या सामान्य कायद्यांप्रती सर्व नागरिकांची श्रीमंत किंवा गरीब, वरिष्ठ किंवा कनिष्ठ, सरकारी किंवा बिगर सरकारी समान अधीनता आणि व्यक्तीच्या हक्कांची प्राथम्यता म्हणजे संविधान हे वैयक्तिक हक्कांचा स्रोत नाही. न्यायालयांनी परिभाषित केलेल्या आणि अंमलात आणलेल्या वैयक्तिक हक्कांचे परिणाम म्हणून संविधान अस्तित्वात आलेले आहे. डायसे म्हणतो, कोणतीही व्यक्ती कायद्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही, मात्र प्रत्येक व्यक्ती मग ती कोणत्याही हुद्द्यावर असो किंवा परिस्थितीमध्ये असो, सामान्य कायद्याच्या आणि सामान्य न्यायाधिकरणाच्या अधिकार क्षेत्रातील बदलांना सामोरी जाते. पंतप्रधानांपासून ते थेट हवालदार किंवा कर संकलक असणारी व्यक्ती देखील शासकीय कायदेशीर जबाबदारी पार पाडण्याव्यतिरिक्तच्या प्रत्येक कृतीबाबत सामान्य नागरिकांप्रमाणेच असते. वरीलपैकी पहिला आणि दुसरा घटक भारतीय शासन व्यवस्थेला लागू पडतो. भारतीय व्यवस्थेमध्ये संविधान हे वैयक्तिक हक्कांचा स्रोत आहे. कलम चौदा मध्ये नमूद केलेले कायद्याचे राज्य संविधानाच्या मूलभूत संरचनेचा भाग आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे संविधानात सुधारणा करूनही मूलभूत संरचनेमध्ये बदल केले जाऊ शकत नाहीत. समानतेला अपवाद. कायद्यापुढे समानतेचा नियम निरपेक्ष नाही, त्याला घटनात्मक आणि इतर अपवाद आहेत. या अपवादांचा खाली उल्लेख केलेला आहे. एक, भारताचे राष्ट्रपती आणि राज्यांचे राज्यपाल खालील उन्मुक्तींचा उपभोग घेतात कलम तीनशे एकसष्ट नुसार. तर पहिले आहे राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्या यांच्या कार्यालयीन अधिकार आणि कर्तव्य यांच्या बजावणीसाठी कोणताही न्यायालयाला उत्तरदायी नसतात. दुसरे, राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्यावर त्यांच्या कार्यकाळात कोणत्याही न्यायालयात फौजदारी कारवाई केली जाणार नाही किंवा चालू ठेवता येणार नाही. तिसरे, राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्या विरोधात त्यांच्या कार्यकाळात कोणत्याही न्यायालयाकडून अटक किंवा तुरुंगवासाची कोणतीही प्रक्रिया जारी केली जाणार नाही. आणि चौथा अपवाद, राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्यावर त्यांच्या कार्यकाळात त्यांनी त्यांचे पद स्वीकारण्यापूर्वी किंवा नंतर वैयक्तिक क्षमतेनुसार केलेल्या कोणत्याही कृत्याबाबत कोणतीही दिवाणी कार्यवाही सुरू केली जाणार नाही. दुसरा अपवाद आहे संसदेच्या किंवा राज्यांच्या विधानमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या कोणत्याही कार्यवाहीबाबतच्या खऱ्या अहवालाच्या वृत्तपत्रातील प्रकाशनाच्या संदर्भात कोणतीही व्यक्ती कोणत्याही न्यायालयात कोणत्याही दिवाणी किंवा फौजदारी कार्यवाहीस जबाबदार असणार नाही, कलम तीनशे एकसष्ट ए. तिसरा अपवाद आहे संसदेत किंवा संसदेच्या कोणत्याही समितीमध्ये संसदेचा कोणताही सदस्य त्यांनी सांगितलेल्या कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा दिलेल्या कोणत्याही मताच्या संदर्भात कोणत्याही न्यायालयात कोणत्याही कार्यवाहीसाठी जबाबदार असणार नाही, कलम एकशे पाच.
चौथा अपवाद आहे, राज्याच्या विधानमंडळाचा कोणताही सदस्य विधानमंडळात किंवा विधानमंडळाच्या कोणत्याही समितीमध्ये त्यांनी सांगितलेल्या कोणत्याही गोष्टींबद्दल किंवा दिलेल्या कोणत्याही मताच्या संदर्भात कोणत्याही न्यायालयात कोणत्याही कार्यवाहीसाठी जबाबदार असणार नाही. कलम एकशे चौऱ्याण्णव. पाचवा अपवाद आहे कलम एकतीस सी हा कलम चौदाला अपवाद आहे. कलम एकोणचाळीसच्या खंड ख किंवा खंड ग मध्ये समाविष्ट असलेल्या मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी तयार केलेले कायदे कलम चौदाचे उल्लंघन करत आहेत. या कारणास्तव या कायद्यांविरोधात आव्हान करता येऊ शकत नाही. याबाबत जेथे कलम एकतीस सी चा संदर्भ येतो तिथे कलम चौदाचे अस्तित्व नसते असे मत सर्वोच्च न्यायालयाने मांडले. सहावा अपवाद आहे परदेशी सार्वभौम किंवा राज्यकर्ते, राजदूत आणि राजनीतिज्ञ यांना फौजदारी आणि दिवाणी कार्यवाहीपासून उन्मुक्ती मिळते. तर सातवा अपवाद आहे संयुक्त राष्ट्र संस्था आणि तिच्या संलग्न संस्थांना राजनैतिक उन्मुक्ती आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कलम पंधरा बद्दल सविस्तरपणे चर्चा करूयात. धन्यवाद.